पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे योगदान केवळ महाराष्ट्र पातळीवर नव्हे तर राष्ट्रीय पातळीवरती महत्त्वाचे असे होते. आक्रमकांनी ज्यावेळेस तोडफोड केलेली मंदिरं, पवित्र तीर्थस्थाने यांचा जीर्णोद्धार त्यांनी केला, घाट, धर्मशाळा उभारल्या. एक न्यायप्रिय आणि कर्तबगार महिला शासक म्हणून त्यांचे सदैव आदराचे स्थान आपल्या मनामध्ये आहे आणि यापुढे देखील राहील. 18व्या शतकात मराठी शाहीतील इतिहासाच्या पानापानामध्ये त्यांचा लोककल्याणकारी राज्य संकल्पनेचे कार्य पैलू आपल्याला झळकलेले दिसतात. त्या माळवा की महाराणी तर होत्याच, परंतु त्याहीपेक्षा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्यांची मुहूर्तमेढ रोवली, त्या लोककल्याणकारी राज्य या संकल्पनेच्या त्या आश्वासक आणि विस्तारक देखील होत्या. त्या राणी होत्या, तरी पण आपण त्यांना माता आणि देवी असे का म्हणतो, यामध्येच त्यांच्या कार्याचे मोठेपण सामावलेले आहे. जागतिक स्तरावर देखील इतिहासकारांनी आणि लेखकांनी त्यांच्या कार्याची नोंद घेतलेली दिसून येते. लेखक जॉन की, लॉर्ड थॉमस लॉरेन्स यांनी त्यांचे प्रशासन कौशल्य आणि न्यायप्रियतेचे कौतुक करीत त्यांना Philosopher of Queen of India, just as a Elizabeth First was in England असे संबोधित करत गौरव देखील केलेला आहे. लॉरेन्स यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना भारताच्या Catherine the Great, Elizabeth, Margaret असे म्हटले आहे. ज्यावेळेस जगातील सर्वात महान स्त्रियाचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे नाव सर्वप्रथम लिहिले जाईल, असेही ते लॉरेन्स असे म्हणतात. सुशासनाची त्यांची संकल्पना आणि भिलकवडीचा प्रयोग मोठा विलक्षण आहे. त्या काळी दळणवळणाची अथवा वाहतुकीची साधने मर्यादित होती. यात्रेकरी, वाटसरू यांना जंगलातून मार्गक्रमण करत असताना भिल्लाकडून लुटले जायचे. याबाबतच्या तक्रारी त्यांना प्राप्त झाल्यानंतर त्यांनी या समस्येच्या मुळाशी जाऊन त्यांचे समाधान शोधले. यात्रेकरू आणि वाटसरूंना सुरक्षित प्रवासाची हमी मिळाली आणि भिल्लांना रोजगार उपजीविकेची साधनेही मिळाली. भिल्लांना दरबारात उभे करून त्यांना विश्वासात घेत यात्रेकरू आणि वाटसरूंना सुरक्षा पुरवून पुढे नेण्याची जबाबदारी त्यांच्यावरच टाकण्यात आली. यासाठी यात्रेकरू वाटसरूंकडून नाममात्र एक कवडी शुल्क आकारण्यास त्यांनी अनुमती दिली. इतिहासात भिलकवडी म्हणून त्याची नोंद झाली असून पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या संवेदनशील प्रशासन नैपुण्याचे आधुनिक काळात आपण त्याला गुड गव्हर्नन्स म्हणतो, त्याचे हे महत्त्वाचे उदाहरण आहे. त्यांच्या जीवनाचे अनेक पैलू आहेत. त्यांनी सैन्यामध्ये महिलांची तुकडी निर्माण केली.
त्याचबरोबर शेतकऱ्यांना करमाफी आणि तलाव, विहिरीच्या माध्यमातून सिंचन सुविधा, जमीन मोजणी, गोपालनाचा पुरस्कार, दुर्मिळ ग्रंथाची हस्तलिखिते तयार करून त्यांचे जतन, विद्यासागर आणि ज्ञानदान याचा पुरस्कार, संस्कृत पाठशाळा, गोरगरिबासाठी अन्नछत्र उभारणी, सती प्रथेला विरोध आणि संपत्तीमध्ये स्त्रियांना अधिकार, पतीचे निधन झालेल्या महिलांना दत्तक पुत्र घेण्याबाबत पुरस्कार व उल्लेखनीय योगदानाबरोबरच त्यांनी हे कार्य पुढे घेऊन जात असताना आपल्या प्रजेला निष्ठा म्हणून आपल्याला सांभाळलं. पर्यावरण रक्षण आणि पर्यावरण संतुलन या दृष्टीने देखील त्यांचे कार्य महत्त्वाचे आहे. पशुपक्षी यांना चरण्यासाठी त्यांनी राखीव कुरणे, शेतजमीन यांची व्यवस्था केली. पिकासह शेतजमीन ताब्यात घेऊन त्यांचा उचित मोबदला शेतकऱ्यांना दिला जाईल आणि या ठिकाणी पशुपक्षी, गुरे यांच्या चरण्याची व्यवस्था होईल अशा प्रकारचं नियोजन केलेलं होतं. नदीचे पाणी प्रदूषित होणार नाही या दृष्टीने देखील नियोजन केले आणि मुख्य प्रवाहातून नागरी वापरासाठी देखील पाणी मिळण्यासाठी व्यवस्था उभ्या केल्या होत्या. पाण्याचा वेगळा प्रवाह निर्माण करण्यात आला होता. शेतकऱ्यांनी 20 झाडे लावणे बंधनकारक केले होते. तसेच विनापरवानगी झाड तोडल्यास मोठी शिक्षा देखील त्यांच्या कालखंडामध्ये अहिल्यादेवींनी केली होती. त्यांनी बांधलेले घाट असेल, बारव असेल, विहिरी असतील, कुंड असतील आणि मंदिर असतील, हे आज 300 वर्षानंतरही सुस्थितीत आहेत. एवढी मोठी आणि सुबक कामे करताना नैसर्गिक साधन संपत्तीचा समतोल राखून वापर करण्यात यावा अशा त्यांच्या कारागिरांना स्पष्ट सूचना असायच्या. स्थापत्य कामासाठी स्थानिक खनिजे आणि दगड वापरण्यावर भर देण्यात आला. वनसंरक्षण आणि वनसंवर्धन या दृष्टीने अतिशय पूरक असे धोरणं देखील त्यांनी राबवली होती. रस्त्याच्या दुतर्फा ओसाड जमिनी, डोंगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड देखील त्यासाठी प्रोत्साहन देण्यात येत होते. सतत मोहिमेवर असलेल्या मल्हारराव होळकर यांच्याकडून त्यांना प्राप्त झालेले मार्गदर्शन, पत्रव्यवहार या आधारे माळवा राज्यात अद्ययावत तोफखाना आणि दारुगोळा निर्मितीसाठी त्यांनी स्वतः भेटी देऊन जागा निश्चित केली. कुशल कारागिरींची देखील नेमणूक केली होती. इतकेच नव्हे तर कारागिरांना त्यांच्या कामाचा उचित मोबदला मिळेल या दृष्टीने जातीने लक्ष पुरवले. शस्त्र आणि शास्त्र अशा दोन्ही विषयात त्या पारंगत होत्या. शेतकरी आणि रयत म्हणजे आपल्या राज्याचा आत्मा होय, त्याला जपले पाहिजे, जगविले पाहिजे या संवेदनशीलतेने त्यांनी राज्यकारभार केला. दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये देखील काही कारणाने पीक निघाले नसेल तर शेतसारा माफ करण्याचा निर्णय देखील त्यांच्याच कालखंडामध्ये झाला होता.
महेश्वर या छोट्या गावाचे रूपांतर त्यांनी अर्थ, उद्योग, व्यापार या दृष्टिकोनातून महत्त्वाचे ठरेल अशा राजधानी स्वरूपात नगरात करून दाखवले. धातूचे काम, कारागिरी, वस्त्रनिर्मिती, विणकरांचे कौशल्याला प्रोत्साहन देणे, महेश्वरी साड्यांची निर्मिती, महेश्वरी रेशीम आजही प्रसिद्ध आहे. सर्व क्षेत्रातील निष्णांत कारागिरांना त्यांनी महेश्वरमध्ये येऊन उद्योग आणि उत्पादन करण्यास प्रोत्साहित केले. अहिल्यादेवींची न्यायप्रियता आणि न्यायदान पद्धती तर अनेक इतिहासकारांनी गौरवली आहे. माळवा राज्यातील धातू उद्योग आणि होळकरांचं टाकसाळ याचा त्यावेळी खूप बोलबाला होता. महेश्वरच्या टाकसाळीतून इतर राज्याची देखील चांदी घेऊन नाणी पाडली जायची आणि चालू द्या होळकरी टाकी हा वाक्प्रचार आजही प्रचलित आहे. व्यापारी उद्यमींना अल्प व्याजाने कर्ज दिले जायचे, ज्या योगे महेश्वरमध्ये व्यापार आणि त्यायोगे आलेली समृद्धी चिरकाळ टिकून राहिली. आमचा पुत्र अहिल्याबाईने इतका उत्कृष्ट राज्यकारभार चालविला आहे, असे गौरवोद्गार त्यांचे सासरे मल्हारराव होळकर आणि त्यांच्या पत्नी गौतमाबाई यांनी काढले आहेत. अहिल्यादेवींचे पती खंडेराव यांना वीरमरण आले. त्यांना सासू सासरे आणि सती जाण्यापासून रोखले. त्यांनी राजवस्त्र आणि अलंकार याचा त्याग करून अजन्म पांढरी शुभ्र वस्त्रे वापरली. न्यायदानासाठी देखील त्या पांढऱ्या शुभ्र गादीवर त्यांच्या रंगाच्या घोंगडीचे आसन करून बसत. तुझा जन्म या प्रजेसाठी आहे, तू या प्रजेची माता आहे, अशा पद्धतीचं काम त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये केलं आणि रयतेचं, गोरगरिबाचे प्रपंच सुखाचे केले. ही पितृतुल्य सासरे मल्हारराव होळकर यांची आज्ञा त्यांनी आजन्म पाळली. ब्रिटिश इतिहासकार जॉन की त्यांच्या कार्याचा गौरव करताना म्हणतात, "Ahilyabai's reign stands as a golden age of benevolence and wisdom. She was a rare combination of strength and humility, and her legacy has shaped Indian governance of centuries to come." त्यांची वैयक्तिक ग्रंथसंपदा देखील मोठी होती. त्यात वेद, उपनिषदे आणि भगवद्गीता, तत्वज्ञान, पुराणे, रामायण, महाभारत याचा समावेश होता. त्यांनी साहित्य टिकले तरच संस्कृती टिकेल या जाणीवेने दुर्मिळ ग्रंथाचे हस्तलिखित प्रती तयार करून घेतल्या आणि अनंतफंदी, मोरोपंत यांना लेखन कार्यासाठी देखील त्यांच्या कालखंडामध्ये प्रोत्साहन दिले. महेश्वर येथील त्यांच्या राजवाड्यावर त्यांनी केलेली प्रतिज्ञा लिहिलेली आहे. ही प्रतिज्ञा म्हणजे एका महाराणीने लोककल्याणकारी राज्याच्या जनतेच्या पुढ्यात मांडलेल्या 18व्या शतकातील वचननामाच आहे, ज्याची पूर्तता त्यांनी आपल्या पुढील कारकिर्दीत कसोशीने केली. ती प्रतिज्ञा आपण सर्व लोकप्रतिनिधी देखील वाचली पाहिजे, आत्मसात केली पाहिजे. माझे कार्य प्रजेला सुखी करणे आहे. माझे प्रत्येक कृतीला मी स्वतः जबाबदार आहे.
सत्तेच्या अधिकारामुळे मी येथे जे काही काम करीत आहे त्या प्रत्येक कृत्याचा जाब मला परमेश्वरापुढे देणे आहे आणि परमेश्वराने ज्या ज्या जबाबदाऱ्या माझ्यावर सोपविल्या आहेत त्या त्या मला पार पाडावायच्या आहेत. सर्वात उल्लेखनीय बाब म्हणजे अतुलनीय कार्य करूनही आपला नामोल्लेख न करता पूर्णत्वास गेलेले प्रत्येक वास्तूवर, कामावर श्री शंकर आज्ञेवरून असे मोहर उमटविण्यात येत असे. स्त्रीला संपत्तीमध्ये अधिकार देणे, पतीचा मृत्यू झाला असेल आणि अपत्य नसेल तर स्त्रीला मूल दत्तक घेण्याचा अधिकार अहिल्यादेवींनी प्राप्त करून दिला. सती प्रथेला विरोध केला. समाजातील स्त्री ही अबला नसून सबला आहे यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न केले. त्या राणी होत्या तरी पण आपण त्यांना माता किंवा देवी असे का म्हणतो, यामध्येच त्यांच्या कार्याचे मोठेपण सामावले आहे. मातृत्व, नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व अशा चारही कसोट्यावर माता अहिल्यादेवींचे कार्य असामान्य असून पुढील अनेक पिढ्यांना ते प्रेरणा देणारे ठरणार आहे. आपल्या राज्यातील अहिल्यानगर जिल्ह्यातील चोंडी येथे 31 मे 1725 रोजी त्यांचा जन्म झाला. आपल्या सर्वांसाठी ही अत्यंत अभिमानाची आणि गौरवाची बाब आहे. ईश्वराबद्दलची निष्ठा आणि सामाजिक समतेचा संस्कार बालपणी त्यांच्यावर आई वडिलांनी म्हणजे आमचे चोंडीगावचे मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे यांनी बिंबवलेला आहे. प्रज्ञावंत आणि मूलतःच धैर्यवान असलेल्या अहिल्यादेवी शिंदे 8व्या वर्षी सौभाग्यवती अहिल्यादेवी खंडेराव होळकर बनल्या. पराक्रमी सासरे मल्हारराव होळकर त्यांनी त्यांच्यातील गुणांना प्रोत्साहन दिले. पती खंडेराव होळकर यांना वीरमरण आले. मल्हाररावांनी त्यांना सती जाण्यापासून परावृत्त केले. त्यानंतरचे त्यांचे जीवनकार्य म्हणजे प्रजाहित, महाराणी असूनही वैराग्यभाव, इंग्रजाचा धोका वेळीच ओळखणारी दूरदृष्टीची मुत्सद्दी राज्यकर्ती, महिलांची सैन्य तुकडी निर्माण करणारी महान योद्धा, न्यायप्रिय शासक अशा अनेक गुणवैशिष्ट्यांचा प्रेरक इतिहास आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा शासनकाळ म्हणजे शांतता, सुव्यवस्था आणि सुरक्षितता याचे युग होते. शेतकरी हा राज्याचा आधारस्तंभ असतो हे त्यांच्या विचारांचे सूत्र होते. त्यामुळे त्यांनी शेतकऱ्यांना आधारभूत होतील असे फायदे दिले. शेतकऱ्यांना आपल्या शेतातील उत्पादन त्यांच्या सोयीप्रमाणे कुठेही विकण्याची मुभा दिली होती. जानेवारी 1761मध्ये अहमदशाह अब्दाली बरोबर झालेला पानिपतचा भीषण रणसंग्राम मराठ्यांच्या इतिहासाला वेगळे वळण देऊन गेला. पानिपतावरून येणाऱ्या प्रतिकूल बातम्या अहिल्यादेवीवर विजेसारख्या कोसळत असतानाही त्या डगमगल्या नाहीत. पानिपत युद्धाच्या कठीण काळात वेगवेगळ्या स्वरूपात त्यांनी मदत कार्य सुरूच ठेवले. सैनिकांसाठी अखंड अन्नछत्र आणि आरोग्यसेवा त्यांनी पुरवली. गुजरातमध्ये त्या ज्या पद्धतीनं स्टॅच्यू ऑफ युनिटी उभारण्यात आलेला आहे, त्याचप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्यादेवीचं जन्मस्थळ असलेल्या चोंडी येथे स्टॅच्यू ऑफ वुमन पॉवरमेंट उभारण्यात यावा आणि त्याच्या प्रेरणादायी जीवनकार्याची माहिती येणाऱ्या पिढ्यांना व्हावी या दृष्टीने संग्रहालय बनविण्यात यावे म्हणून मुख्यमंत्री महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक घेण्यात येणार आहे. चोंडी येथील त्यांचे जन्मस्थान याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा प्राप्त व्हावा यासाठी देखील त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. आणि म्हणून अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे. भारत हे राष्ट्र म्हणून 1947ला अस्तित्वात आले असे मानणाऱ्या आणि लिहिणाऱ्या मान्यवरांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी 18व्या शतकात जागवलेला राष्ट्रधर्म, आसेतू हिमाचल मंदिराचा केलेला जीर्णोद्धार यांचा पुन्हा एकदा अभ्यास करावा. एक भारत श्रेष्ठ भारत संकल्पनेची बीजे त्यांच्या या असामान्य कार्यात आपल्याला दिसून येतात. अत्यंत धर्मपारायण आणि शिवभक्त असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी श्रावण महिन्यात शिवस्तोत्र भजन कीर्तनाचे स्वर कानी पडत असताना 13 ऑगस्ट 1795 रोजी ध्येय ठेवला. सर्वांच्या गंगाजळ निर्मळ मातोश्री साहेब परलोकीच्या प्रवासी निघून गेल्या. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्माचे त्रिशताब्दी वर्ष आपण साजरे करीत आहोत. त्यांचे कार्य आपल्याला दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करीत राहील. त्यांच्या माहेरच्या वंशातील मी एक परिवारातील घटक म्हणून या स्थानावरून आज या प्रस्तावाला माझ्यासमोर महाराष्ट्र शासनाने चर्चा केली, ते माझं भाग्य आहे. आणि त्या वैशिष्ट्यपूर्ण कार्यकर्तृत्वातून इतिहासाच्या पानावर लोककल्याणकारी राज्य संकल्पना म्हणजे काय ते सुवर्ण अक्षराने नोंदविलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना मी या निमित्ताने विनम्र अभिवादन करतो. आणि उद्याच्या महिला दिनाच्या पार्श्वभूमीवरती आपणा सर्वांना आणि विशेष करून महिलांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्रिशताब्दी जन्मवर्षाच्या देखील त्यांना विनम्र अभिवादन करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.